लुनी नदी कच्छच्या आखातात अरबी समुद्रास मिळते. पूर्व वाहिनी नद्या. बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या नद्या पूर्व वाहिनी नद्या म्हणून ओळखल्या जातात. द्वीपकल्पाचा बराचसा प्रदेश बंगालच्या उपसागराच्या पाणलोट क्षेत्राचा भाग आहे. यात प्रामुख्याने गंगेशिवाय महानदी, गोदावरी, कृष्णा व कावेरी या नद्यांचा समावेश होतो. महानदीच्या खोऱ्याने द्वीपकल्पाचा ईशान्य भाग व्यापला आहे. गोदावरी, कृष्णा व कावेरी या नद्या पश्चिम घाटाच्या पूर्व उतारावर उगम पावतात. पाणलोट क्षेत्राच्या दृष्टीने गोदावरी ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे. गोदावरीच्या दक्षिणेस कृष्णा नदीचे खोरे आहे. भीमा व तुंगभद्रा या कृष्णेच्या प्रमुख उपनद्या आहेत.